नाटक वाचल्यानंतर पुन्हा मी नाटक वाचलं नाही. ज्या क्षणी मला ठरलं की मला याच्यातलं काय करायचं आहे, त्या क्षणी तो जर्म फक्त मी उचलला, धैर्यधर आणि भामिनी, that's it. मग ते नाटक मी बाजूला ठेवून दिलं, कारण आता त्या नाटकाशी सिनेमाचा काही संबंध नाही. ते नाटक नाटक म्हणून लिहिलं होतं आणि ते तिथेच योग्य आहे. ते जर सिनेमात आलं तर तो सिनेमा बोरिंग होईल, आणि जर नाटकच बघायचं आहे तर यूट्यूबला आहे की उपलब्ध. यांचे एवढे करोडो रुपये कशा करता खर्च करू मी? माध्यमांतर करायचं आहे तर त्या माध्यमाची शक्तिस्थळं ओळखून त्याप्रमाणे पटकथेत बदल नाही केले तर तो कंटाळवाणा चित्रपट होईल. तो मीच बघणार नाही आधी दिग्दर्शक म्हणून, तर लोकांना कसं सांगू की बघा. त्यामुळे त्यातला जर्म फक्त घेतला की जो जर्म मला इंटरेस्टिंग वाटला, which is Bhamini आणि धैर्यधर यांनी एकमेकांना पाहिलेलं नसतं. आणि मला ते डायरेक्टली चांदोबाच्या गोष्टीशी असोसिएट त्यांनी केलं की आटपाट नगर होतं, नगरात एक गरीब शेतकरी होता, त्या शेतकऱ्याचा एक मुलगा होता आणि त्याच नगराच्या एका राजाची राजकन्या होती. ती राजकन्या शेताला म्हणून बाहेर गेली आणि तो राजपुत्र पण नेमका तिकडनं, तो शेतकऱ्याचा मुलगा पण तिकडनं जात होता. अचानक तिच्यासमोर साप आला, त्याने तिला दंश केला, शेतकऱ्याचा मुलगा आला, त्याने तिला वाचवलं. दोघांनी एकमेकांना बघितलं, त्याला माहिती नव्हतं कारण ती अत्यंत साध्या वेशात तिच्या मैत्रिणीचा ड्रेस घालून गेली होती. त्याला असं वाटलं इथं साधी दासी दिसते आपल्यासारखी, तो तिला घाली ना गोष्ट स्वरूप. मला काय करायचं, मला त्या एका कल्पित असलेल्या फॅन्टसीमध्ये माझ्या लोकांना घेऊन जायचं आहे. त्या फॅन्टसीचा एलिमेंट मला मानापमानमध्ये सापडला, माझ्यासाठी बास तेवढंच महत्त्वाचं होतं. मग तो अख्खा सिनेमा नव्याने चित्रपटासाठी आपण एक नवीन कथा लिहावी तसा तो आम्ही त्याचा आधी कथाविस्तार केला. कथाविस्तार केल्यानंतर त्याचा स्क्रीन प्ले केला. स्क्रीन प्ले केल्यानंतर डायलॉग फॉर्ममध्ये आलो. पण ते करताना त्याच्यात कुठे कुठे संगीत येऊ शकतं, कुठले कुठले सीन हे संगीत सांगीतिक पद्धतीने पुढे जाऊ शकतात ते मार्क केले, पण ते सीन आधी लिहून काढले. मग ते समीरला सांगितलं की सम्या हा सीन आहे, हे साधारणपणे त्या सीनचा भाव आहे, आता गाणं लिही. त्यामुळे ते scenes converted into songs आहेत. त्यामुळे ते नुसते गाणे असे पॅची आल्यासारखे येत नाहीत, ती गाणी पुढे ढकलतात सीनला, प्रसंगांना, व्यक्तिरेखांना.